तर जय हिंद मित्रांनो, ज्यांचं यूट्यूबला नवीन चॅनल चालू केलेलं आहे ज्यांनी आणि किंवा ज्यांना चालू करायचं आहे अशा माझ्या भावांनी फक्त व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला यातून थोडीफार माहिती भेटेल. माझे जे अनुभव आहे माझा ते मी आज सांगणार आहे. तुम्ही म्हणताल तुझ्या चॅनलवर व्ह्यूज नाही किंवा चा जास्त काय सबस्क्रायबर नाही, तर तुम्ही ह्या चॅनलचं बघू नका. माझं दुसरं एक चॅनल आहे, एक ज्ञानोबा एक शेतकरी, तर ते माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, त्यावर डॉलर चालू आहेत. आता हे माझं दुसरं चॅनल आहे शेतकरी जोडी. जे कोणी स्ट्रॉंग यूट्यूबर असतील त्यांनी व्हिडिओ बघू नका. जे कोणी नवीन असतील, जस्ट चॅनल चालू केलेलं आहे, त्यांनी व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा, तुम्हाला थोडी तरी माहिती भेटेल यातून. तर आता आपण सध्या यूट्यूब ओपन केल्या केल्या एक गोष्ट बघतो की जास्त टिप देणारे चॅनल झालेले आहेत, म्हणजे नवीन यूट्यूबरला माहिती देण्यासाठी. तर बघा, तुम्ही पण बघितलं असेल, ऐकलं असेल. पहिलं तर ते हे सांगते तर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम दो दिन में पूरा करे. ठीक आहे, ठीक आहे. दुसरा मुद्दा सांगते वाय टी स्टुडिओ बार बार खोलने से क्या होता है, मत खोलो. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आ, हम आपके खुद के व्हिडिओ नहीं देख सकते. तर तीनच मुद्दे घेऊ आज, पुन्हा बाकी तुम्हाला स्ट्राईक आणि कॉपीराईटबद्दल बी सांगतो थोडी माहिती, पण तीन मुद्दे सांगतो आधी. चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करणं आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणं हे दोन दिवसाचं काम आहे का हो? दोन दिवसाचं काम आहे? खूप मेहनतीचं काम आहे. त्याला आधी आपल्याला व्हिडिओ एकदम स्ट्रॉंग बनवावं लागेल. स्ट्रॉंग बनवल्यानंतर ते लोकांना आवडावं लागेल, आवडल्यानंतर ते व्हायरल व्हावं लागेल. व्हायरल झाल्याच्या नंतर होईल चार हजार घंटे आणि एक हजार सबस्क्रायबर पूर्ण. सहजासहजी होऊ शकत नाहीत. दो दिन में तो कभी नहीं होता. आणि वाय टी स्टुडिओ बार बार खोलने से क्या होता, फायदा या नुकसान? वाय टी स्टुडिओ यूट्यूबनं आपल्याला दिलं आहे कशासाठी? तुम्ही हे किती वेळेस खोलू शकता, त्यात आपण चेक करू शकता आपले यूज, सबस्क्रायबर आणि अन्य काय बक्कळ बऱ्याच गोष्टी. त्यामुळं त्याचंही काय टेन्शन घेऊ नका. दिवसातून तुम्ही शंभर वेळेस खोलू शकता ते, नो टेन्शन. आणि आपले व्हिडिओ आपण बघावेत का, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आपले व्हिडिओ आपण बघितल्यानं आपल्या चॅनलवर काही फरक पडत नाही, काही एक टक्कासुद्धा फरक पडत नाही आपले व्हिडिओ आपण बघितल्यामुळं. रोज बघा, त्याला लाईक करा, काही फरक पडत नाही. कारण हे माझा अनुभव आहे. मी स्वतः माझे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि माझं चॅनल मॉनिटाईज पण झालेलं आहे आणि चॅनलवर डॉलर पण आहेत चालू. काही होत नाही व्हिडिओ आपले बघितल्यामुळं. आता सांगतो मेन गोष्टीवर येतो भावांनो. मेन कॉपीराईट कॉपी काही जण कॉपीराईटमुळं थोडे घाबरतात. कॉपीराईट आपल्या व्हिडिओवर दहा येऊ द्या, पाच येऊ द्या, शंभर व्हिडिओला कॉपीराईट येऊ द्या, कॉपीराईटमुळं आपल्या चॅनलला थोडा पण फरक पडत नाही, असा इतका पण फरक पडत नाही कॉपीराईटमुळं. त्यामुळं कॉपीराईटला काय घाबरायचं नाही. कॉपीराईट जरी आली त्यातून फक्त एक होतं, जे आपल्याला कमाई भेटायची त्या व्हिडिओपासून ती कमाई ज्याचं गाणं आहे, ज्याचा सॉन्ग आहे त्याला भेटती. त्यामुळं कॉपीराईटचं काय टेन्शन नाही. महत्त्वाचं म्हणजे समध्यात महत्त्वाचं स्ट्राईक. स्ट्राईक आपण पेमेंट जरी उचलीत असताल, पेमेंट आपलं चॅनल जरी मॉनिटाईज असलं, पेमेंट जरी उचलीत असताल आणि यूट्यूबचं स्ट्राईक एवढं भारी या, फक्त आपल्याला तीन स्ट्राईक येते तिथं, तीन स्ट्राईक. पहिलं स्ट्राईक आठ दिवस आपण यूट्यूबहून बॅन, दुसरं स्ट्राईक पंधरा दिवस यूट्यूबहून बॅन, तिसरं स्ट्राईक ओंबट स्वाहा, परमनंटली आपलं चॅनल डिलीट. मग तुम्ही एक वर्ष मेहनत घेतली का दोन वर्षे घेतली का तीन वर्षे का दहा वर्षे, यूट्यूबला काही देणं घेणं नाही, चॅनल डिलीट. तर फक्त स्ट्राईकपासून वाचा. स्ट्राईकपासून वाचण्याचे तुम्हाला मी एकदम शॉर्टकटमध्ये दोन तीन मुद्दे सांगून जातो. स्ट्राईकपासून कसं वाचायचं. स्ट्राईकपासून आपण सरासरी छोट्या पोराला हे पादण्याचे आवाज देणं किंवा त्याच्यावर अशी म्हणजे जे करायचे नाही कृती ते केल्यानंतर स्ट्राईक येऊ शकते. लगे यूट्यूब छोट्या मुलाचं उल्लंघन केलं म्हणून पहिलं स्ट्राईक देतोय. महिला आहे, महिलेला हानमार करण्याचे व्हिडिओ किंवा छेडछाडीचे व्हिडिओ त्याबद्दल बी स्ट्राईक येऊ शकते. दिवाळीच्या फटाकड्या छोट्या पोरांनी वाजवलेल्या व्हिडिओवर बी स्ट्राईक येतोय. आणि असे खूप न नव्वद टक्के यूट्यूबचे नियम आहेत, नव्वद टक्के. फक्त आपल्याला आणि दहा टक्क्याच्याच कॅटेगरीमध्ये व्हिडिओ टाकावं लागतात तर स्ट्राईक येणार नाही. नव्वद टक्के नियमात नियमात बसावं लागेल आपल्याला, तर आपण स्ट्राईकपासून वाचाल, नाही तर स्ट्राईकपासून भावांनो आपण वाचू शकणार नाही. आणि समद्यात भारी एक मुद्दा सांगतो, आपले सबस्क्रायबर जर वाढवायचे असतील आपले सबस्क्रायबर, तर हे माझा अनुभव आहे, तुम्ही करून बघा. जर नाही वाढले तर परत माझा व्हिडिओ बघू नका. जर वाढवायचे असतील तर एकच काम करा. तुम्ही म्हणताल व्हिडिओ व्हिडिओ तर बनवायचे, पण सबस्क्रायबर वाढवण्यासाठी एक मोठा उपाय आहे या. ते उपाय म्हणजे आपण कमेंट करीत राहा व्हिडिओला, कमेंट समोरच्या जे आपण व्हिडिओ बघायला स्क्रॉलमध्ये स्वाईपमध्ये जेवढ्या कमेंट करताल तेवढे आपल्या चॅनलचे सदस्य वाढणार, सबस्क्रायबर वाढणार. तुम्ही म्हणताल कसं, एक एक सेकंदात सांगून जातो.
पण आपण बी कमेंट अशा व्यक्तीला करायची की त्याच्या व्हिडिओला जास्त काय कमेंट नसल्या पाहिजे, शंभर पन्नासच्या आत. नाही तुम्ही करताल ज्याला दोन हजार आहेत, चार हजार आहेत कमेंट, त्याला करून उपयोग नाही, ते काही आपली कमेंट बघणार नाही ना काय नाही. कमेंट करायची शंभर कमेंटच्या आतल्याला, तर त्याला कोणी काय कमेंट करीत नाही, त्यामुळं ते पहिली कमेंट बघणार, चॅनलवर जाणार, पहिलं चॅनल ह्यानं कमेंट केली म्हणून सबस्क्रायबर. तुम्ही दिवसामध्ये करून बघा, शंभर कमेंट करा, तुमच्या चॅनलवर शंभर सबस्क्रायबर वाढल्याशिवाय राहणार नाहीत. हे मत आपली गॅरंटी आहे, करून बघा. दोनशे कमेंट करा, दीडशे तर सबस्क्रायबर वाढणार वाढणार, शंभर टक्के वाढणार. फक्त कमेंट करून बघा.